नमस्कार, Anuradha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण घरगुती पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. जरी घरच्या मेथडनी बनवली तरी त्याचं टेक्स्चर, रंग, चव सेम हॉटेलसारखे येते. होतं काय, जर आपण तव्यावर बनवायला घेतली की एकतर त्याला सर्वात मोठा तावा लागतो, तो सर्वांकडे नसतो. त्यामुळे मी थोडंसं हेल्दी आणि सोप्या पद्धतीने पावभाजी कशी बनवता येईल ते बघूया. मी या ठिकाणी काही भाज्या घेतल्यात, फ्लावर, बटाटा, वाटाणा, गाजर, बीट. ह्या स्वच्छ धुवून कापून घेतल्या आहेत. मी या ठिकाणी वाटाणा कुकरला लावून घेणार नाहीये, त्याचा नंतर तसाच वापर करणार आहे. मी या ठिकाणी कुठल्याही food कलरचा वापर न करता बीटरूटाचा वापर केला आहे. त्यामुळे काय होईल, एकतर पावभाजी हेल्दी होईल आणि त्याला रंगसुद्धा छान येईल. आत्ता ह्या सर्व भाज्या कुकरमध्ये टाकून त्यामध्ये दीड ग्लास पाणी, थोडंसं बटर घालून मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घेऊ. आता आपल्या या ठिकाणी तीन शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर गार होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. आता भाजी बनवायला घेऊ. इथे भाजी बनवण्यासाठी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तीन मोठे चम्मच तेल आणि बटर घालून घेतलंय. ते छान मेल्ट करून घेतलंय. जाडसर बारीक करून घेतलेलं आलं लसूणची पेस्ट घालून घेऊ. एक चमचा लसूण पेस्ट, अर्धा चमचा आल्याची पेस्ट हे छान दोन मिनटं परतून घेऊ. आता यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. पाव चमचा हिंग घालू. हिंग ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला किंवा स्किप करा. आपला कांदा या ठिकाणी छान ट्रान्सपरंट गुलाबी रंगाचा झाला आहे. आता यामध्ये एक वाटी टोमॅटोची प्युरी घालून घेऊ. मी या ठिकाणी एक मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतली होती. हे छान तीन ते चार मिनटं परतलं की त्यामध्ये एक बारीक कापलेली शिमला मिरची आणि टोमॅटो घालून घेऊ आणि थोडंसं मीठ, जेणेकरून शिमला मिरची आणि टोमॅटो पटकन शिजून येईल. हे पाच मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये दीड चमचा लाल तिखट, एक चमचा धनेजिरे पूड आणि पाव चमचा हळद घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. या ठिकाणी आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलंय. आता त्यामध्ये एक वाटी वाटाणा टाकून घेऊ आणि परतून त्यावर झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजवून घेऊ.
एक पाच मिनटं झालेत, आता झाकण काढून छान परतून घेऊ. आपल्याला वाटाणा पूर्ण शिजून घ्यायचा नाही, एक ऐंशी ते पंच्याऐंशी टक्केच आपल्याला वाटाणा शिजवायचा आहे. आता ज्या उकडून घेतलेल्या भाज्या आहेत त्या छान मॅश करून घेऊ. भाज्या आपल्याला छान एकजीव मॅश करून घ्यायच्या आहेत. आपल्या भाज्या या ठिकाणी छान उकडल्या गेल्या आहेत. आपण पाण्याचा वापर देखील खूप बेतानी केला आहे आणि भाज्या उकडताना जे बटर वापरलं होतं त्याचा देखील भाज्यांना खूप छान वास येतो आहे. आपल्या भाज्या या ठिकाणी छान मॅश झाल्या आहेत. कढईतील देखील भाज्या छान मॅश करून घेऊ, जेणेकरून आपली भाजी एकजीव होईल. आता या ठिकाणी आपल्या सर्व भाज्या मॅश करून झाल्यात. आता यामध्ये दोन चमचे पावभाजी मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालून परतून घेऊ आणि मॅश केलेल्या भाज्या टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता बीटामुळे आपल्या भाज्यांना छान असा रंग आला आहे. हे छान मिक्स करून आवश्यकतेनुसार पाणी घालून घेऊ. पावभाजी खूप घट्टही नसते आणि खूप पातळही नसते, त्यामुळे पाणी घालताना पाणी खूप बेताने घालायचं आहे. चवीनुसार मीठ, आपण सुरुवातीला देखील थोडं मीठ वापरलंय. हे एक आठ ते दहा मिनटं शिजवून घेऊ. इथे आठ ते दहा मिनटं झाले आहेत. आता यामध्ये पाव चमचा चाट मसाला टाकून मिक्स करून घेऊ. कोथिंबीर आणि बटर घालून बाजूला ठेवून घेऊ. तावा घेऊ, त्यावर थोडंसं बटर आणि भाजी घालून घेऊ. लादीपाव घ्यायचा आहे, मधून कापून छान भाजून घेऊ. भाजी तयार आहे, पाव देखील तयार आहे. आता सर्व करू. छान दिसतेय भाजी. यावर थोडंसं बटर, कोथिंबीर आणि भाजलेले पाव. पावभाजी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा पावभाजी कशी झाली आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.